मित्रांनो, राहू हा ग्रह तुमच्या कुंडलीमध्ये दुसऱ्या ग्रहाबरोबर जर बसलेला असेल तर तो कशा प्रकारे आपल्याला परिणाम देतो याबद्दलची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ज्योतिषची नवीन नवीन रोचक माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू हा ग्रह सूर्याबरोबर बसलेला असेल तर अशा व्यक्तीच्या स्वभावामध्ये अहंकार वाढलेला आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर अशा व्यक्तीचा आपल्या वडिलांशी संबंध हे बिघडू शकतात. त्या व्यतिरिक्त जर आपल्या कुंडलीमध्ये राहू हा सूर्याबरोबर बसलेला असेल तर सरकारी कामामध्ये तुम्हाला अडथळे येऊ शकतात. त्याचबरोबर परदेशात कामाच्या संधी ह्या वाढण्याची शक्यता राहते. राहू जर चंद्रग्रहाबरोबर बसलेला असेल तर आपल्या मनाची अस्थिरता ही आपल्याला जाणवते. ताणतणाव सहन न होणे अशा प्रकारच्या गोष्टी अशा व्यक्तीच्या आयुष्यात होऊ शकतात. निर्णय घेण्याची क्षमता कमी असणं, भावनिक चढउतार जास्त येणं अशा गोष्टींमध्ये आपल्याला स्वभावामध्ये दिसून येतात. तांत्रिक गोष्टींकडे जास्त आकर्षित होणं किंवा अचानक मोठी धनलाभ होणं अशा गोष्टी अशा आयुष्यात येऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये राहूबरोबर केतू हा ग्रह बसलेला असेल तर तुमची आध्यात्मिक शक्ती ही प्रचंड वाढलेली असते. काही क्षेत्रांमध्ये तुम्हाला अडचणी येऊ शकतात किंवा शून्यता जाणवू शकते. परदेश प्रवास हे तुमच्या आयुष्यामध्ये नक्की येऊ शकतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू हा शुक्रग्रहाबरोबर बसलेला असेल तर मात्र तुम्हाला मीडिया, फिल्म अशा क्षेत्रांमध्ये मोठे यश मिळू शकते. अचानक पैशाचा धनलाभ पण होऊ शकतो. मात्र प्रेम संबंधामध्ये अपेक्षा किंवा अवास्तविकपणा हा येऊ शकतो. लक्झुरियस लाईफ जगण्याकडे तुमचा जास्त कल ह्या बाबतीत होऊ शकतो. मित्रांनो, जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू आणि शनी हे दोन ग्रह एकत्र असतील तर मात्र मानसिक दडपण येणं, वेगवेगळे अडथळे येणं, आयुष्यामध्ये बराच संघर्ष सुरुवातीला करावा लागणं किंवा आयुष्याच्या शेवटी खूप मोठं यश मिळणं ह्या गोष्टी होऊ शकतात. त्याचबरोबर टेक्निकल क्षेत्रांमध्ये किंवा स्पेसिफिक तेल, गॅस ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला मोठं यश मिळू शकतं. मित्रांनो, तुमच्या कुंडलीमध्ये जर राहूबरोबर गुरुग्रह बसलेला असेल तर गुरुचांडाळ योग तयार होतो. अशा अवस्थेमध्ये अध्यात्म क्षेत्रामध्ये मोठी तुम्हाला दिशा मिळू शकते. मात्र चुकीचे मार्ग तुमच्याकडनं निवडले जाऊ शकतात. I T, research हे क्षेत्रही चांगले राहते. जर तुमच्या कुंडलीमध्ये राहूबरोबर मंगळ ग्रह बसलेला असेल तर मात्र तुम्हाला राग, उतावळेपणा हा जास्त जाणवू शकतो. त्यावरती तुम्हाला नियंत्रण करायला हवे. अपघाताची शक्यताही अशा वेळेस आपल्या आयुष्यामध्ये वाढू शकते. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी प्रवास हा योग्य पद्धतीने करायचा प्रयत्न करावा. रिअल इस्टेट, पोलीस, आर्मी या क्षेत्रात तुम्हाला खूप मोठं यश हे मिळू शकतं. मित्रांनो, जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू आणि बुध हे दोन ग्रह एकत्र असतील तर धोती योग तयार होतो. अशा अवस्थेमध्ये चपळ, चतुर, मार्केटिंगमध्ये सक्सेसफुल होणारे व्यक्तिमत्व आपलं बनू शकतं. बोलण्यामध्ये खोटेपणा, भ्रम हाही जाणवू शकतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.